आजच्या व्हिडिओमध्ये आपण कानवले बनवणार आहोत, ज्यालाच कानोले सुद्धा म्हटले जाते आणि हा एक पारंपरिक पदार्थ आहे जो श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमीला बनवला जातो. तर हे कानवले अगदी परफेक्ट कसे बनवायचे ते आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक ओला नारळ किसून घेतलेली आहे, म्हणजे हा ओला खोबरा घेतलेली आहे मी. त्याचबरोबर गूळ घेतलेली आहे आणि गूळ जेवढा आपण खोबरा घेतलेला आहे तेवढा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी इथे विलायची पावडर घेतलेली आहे थोडी. आता आपल्याला कढई गरम होऊ द्यायची आहे आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला खोबरा टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता सर्व खोबरा मी इथे टाकून घेतलेली आहे. या खोबऱ्याला थोडं परतून घ्यायचं आहे, एकदम भाजायचं वगैरे काहीच नाही आहे, थोडं परतून घ्यायचं आहे एक दोन मिनटं मीडियम गॅसवरती. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे गूळ टाकायचा आहे. गूळ टाकलेला आहे पूर्ण. आता आपल्याला या गुळाला विरघळू द्यायचं आहे, म्हणजे वितळू द्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि या खोबऱ्याला आणि गुळाला मिक्स करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता गूळ छान असा विरघळलेला आहे. आता आपल्याला इथे विलायची पावडर टाकायची आहे आणि थोडंफार बाकी आहे गूळ विरघळायचा, तो आणखीन आपण मीडियम गॅसवरती विरघळू देऊया. तर काही वेळानंतर बघा गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा आपला गूळ खोबऱ्याचा मिश्र तयार झालेला आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया. तर गव्हाचं पीठ घेतलेली आहे मी इथे आणि त्यामध्ये थोडासा मीठ टाकलेली आहे. आणि आता आपल्याला हा पीठ भिजवून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण पोळीसाठी पीठ भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला हा पीठ भिजवून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हा पीठ भिजवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता पीठ छान असा भिजवून त्याचा आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता यावर तेल टाकून आपल्याला हा पिठाचा गोळा पाच ते दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर बघू शकता मी छान अशी या पिठाला मळून घेतलेली आहे, बघू शकता. आता आपल्याला याचे कानवले बनवायचे आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि पोळी म्हणजे छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. नॉर्मल पोळी असते त्यापेक्षा खूप छोटी लाटायची आहे, म्हणजे अर्धा गोळा म्हटलं तरी चालेल तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. बघू शकता तुम्हाला समजून येतच असेल की आपल्याला केवढा गोळा घ्यायचा आहे तर. आणि त्यानंतर आता याची आपल्याला साधी पोळी लाटून घ्यायची आहे, बघू शकता या प्रकारे.
तर बघू शकता पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण हा जो पीठ लागलेला आहे तो काढून घेऊया छान. आणि त्यानंतर जो आपण गूळ खोबऱ्याचा मिश्र तयार करून ठेवलेला आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. तर बघू शकता हा मिश्र जसं जसं थंड होतो तस तसा घट्ट होतो, म्हणून आपल्याला थोडा पातळच ठेवायचा आहे मिश्र. आणि बघू शकता या प्रकारे आपल्याला ज्या प्रकारे आपण करंजी वगैरे बनवतो त्याच प्रकारे आपल्याला याला पॅक करून घ्यायचं आहे आणि पाणी लावून घ्यायचं आहे या पोळीच्या काटाला, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर असं पॅक करून घ्यायचं आहे आणि तुम्ही याला डिझाईन पण देऊ शकता. तर बघू शकता मी या प्रकारे अशी डिझाईन देत आहे याला, तुमच्या इच्छेवर आहे, तुम्ही असं प्लेन पण ठेवू शकता किंवा अशी डिझाईन पण देऊ शकता. आता याच प्रकारे आपल्याला सर्व कानवले बनवून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व कानवले बनवून झालेले आहेत. आता आपल्याला यांना वाफेवर शिजवायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पातेल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता आपण इथे थोडासा आणखीन पाणी टाकूया आणि त्यानंतर आता आपल्याला इथे एक चाळणी ठेवायची आहे आणि त्यानंतर आता आपण हा गरम होण्यासाठी गॅसवर ठेवूया आणि यावर एक ताट पण झाकून देऊया, म्हणजे लवकर गरम होणार. तर काही वेळानंतर बघू शकता छान अशी पाण्याला वाफ आलेली आहे आणि पातेलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे कानवले टाकायचे आहेत. तर बघू शकता इथे पाच कानवले बनलेले आहेत. आता आपण हे सर्व कानवले इथे टाकून घेऊया आणि त्यानंतर दहा मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर बघू शकता हे कानवले छान असे शिजलेले आहेत, म्हणजे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण यांना काढून घेऊया. हे थोडेफार थंड झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया आणि बघू शकता अगदी परफेक्ट कानवले तयार झालेले आहेत, अजिबात तुटले वगैरे काहीच नाही. तर बघू शकता किती छान असे बघायला दिसत आहेत आणि खायला पण खूपच चविष्ट लागते. तर आता आपण हे सर्व कानवले एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला यामधला एक कानवला कापून दाखवते किंवा तोडून दाखवते, बघू शकता म्हणजे हा किती परफेक्ट झालेला आहे ते बघा तुम्ही. तर बघू शकता किती छान असा परफेक्ट आपला कानवला तयार झालेला आहे. तर खूपच सोप्या पद्धतीने कानवले किंवा तुम्ही जे कानोले म्हणतात ते कसे बनवायचे ते मी इथे सांगितलेले आहे. तर एकदा तरी या पद्धतीने कानवले नागपंचमीला तुम्ही पण बनवा, खूपच चविष्ट बनतात. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.